नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही विचार करत असाल की आम्ही कुठे आलेलो आहे, तर आम्ही आलो आहे माझ्या म्हणजे माझ्या जावेचा मुलगा आहे, माझा पुतण्या, त्याच्या शाळेमध्ये आलो आहे आम्ही. त्यांच्या शाळेमध्ये आज बाल आनंद मेळावा होता. पहा किती छोटे छोटे मुलं इथे घरचा भाजीपाला वगैरे घेऊन आले आहेत विकण्यासाठी आणि आम्ही तो घेतला. तर बघू शकता तुम्ही इथे खूप खायचे त्यांनी स्टॉल पण छोटे छोटे मांड म्हणजे ठेवले होते. वडापाव, आप्पे वगैरे, केळी पाहू शकता तुम्ही, कांद्याची पात, संत्र. तर आणि शाळेचा खूप छान उपक्रम आहे हा की मुलांना हिशोब वगैरे कळावा त्यासाठी. तर बघू शकता तुम्ही मेथीची भाजी वगैरे खूप होतं आणि खाण्याचे स्टॉलही होते. तर आम्ही पण इथे थोडंसं पे पेटपूजा पण केली आणि मग गेलो घरी. तर बघू शकता तुम्ही हा आहे शाळेचा परिसर आणि खूप सुंदर आहे ही शाळा. तर पाहू शकता तुम्ही तिथे आम्ही थोडेसे फोटोही क्लिक केले. बघू शकता स्टॉलवरचे फोटो आहेत हे. तर पहा मुलांनी किती एन्जॉय केला, पाहू शकता तुम्ही. आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला. आप्पे वगैरे पण खाल्ले तिथे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आप्पे आहेत हे. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही, हा आहे माझ्या जावेचा मुलगा आणि छोटा मुलगा पण आहे, तो पण माझ्या जावेचाच आहे. आणि त्याचं होतं कुरकुरेचं स्टॉल आणि पाणीपुरी वगैरे पण होती. तर बघू शकता तुम्ही. तर हे पहा, मी दुपारचा टाय वेळ थोडासा निवांत होता, त्यामुळे मी भोगीच्या भाजीची तयारी करून ठेवली आहे. तर पाहू शकता तुम्ही वाटाणा, हरभरा वगैरे सर्व जे ज्या भाज्या आपण भोगीच्या भाजीमध्ये टाकतो त्या सर्व मी न सोलून ठेवल्या आहेत. म्हणजे सकाळचं काम थोडंसं कमी होतं आणि भाजी पटकन टाकता येते. तर पाहू शकता तुम्ही यामध्ये गाजर आणि हुरड्याची जी कमी आहे ती मी सकाळी टाकणार आहे त्यामध्ये कट करून वगैरे. तर तुम्ही कशी भाजी बनवता भोगीची नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हो, संक्रांतीचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.